ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यात दाखल झाली. दरवर्षीप्रमाणे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आणि पायदिंडी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे प्रस्थान करत आषाढी वारीसाठी मार्गस्थ झाली. दहा जून रोजी निघालेल्या पायदिंडीचं सोमवारी दुपारी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेरच्या पारेगाव बुद्रुक येथे अश्विनाथ महाराज गडावर स्वागत करण्यात आलं. संगमनेर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार अमोल खताळ आणि प्रशासनाच्या वतीनं शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी भक्तिमय वातावरणामध्ये पालखीला पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. तालुक्यातल्या पारेगाव येथील अश्विननाथ गडाच्या पायथ्याशी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आल्यानंतर या पालखीवर पारेगाव ग्रामस्थांच्या वतीनं जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. स्वतः आमदार अमोल खताळ यांनी पालखीच्या बैलजोडीचा दोर हातात घेत भक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. गडाच्या पायथ्यापासून ते पारेगाव गावापर्यंत आमदार खताळ यांनी गळ्यात वीणा घातला होता, तर त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी डोईवर तुळशी वृंदावन घेऊन सहभाग घेतला. निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांच्या हस्ते खताळ दाम्पत्याचा गुलाबपुष्प, श्रीफळ आणि संत निवृत्तीनाथ महाराज प्रतिमा आणि ज्ञानेश्वरी देऊन सन्मान करण्यात आला. पालखी सोहळ्यात शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ढोलताशाच्या तालावर लेझिम नृत्य तसेच टाळमृदुंगाच्या गजरात हरिनामाचा गजर झाला. यामुळे पारेगाव नगरीला जणू पंढरीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. याप्रसंगी आमदार अमोल खताळांनी मनोगत व्यक्त केलं.
अ, राज्याचे आपले उपमुख्यमंत्री अ, साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी अ, निधी मिळतोय आपल्या नगर जिल्ह्यासाठी, तर काय सांगाल?
नाही, निश्चितच ही आमची महायुती सरकारची जबाबदारी असल्यामुळं यापूर्वी सुद्धा तत्कालीन जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी सुद्धा प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आणि यावर्षी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती मागच्या वर्षी, मी सुद्धा दिंडीचा जी पालखी आली त्याच्या स्वागतासाठी स्वतः इथं उपस्थित राहिलो होतो. आणि त्यावेळेसच मागच्या वर्षी वादळांनी आणि पावसाने थोडं वारकऱ्यांची गैरसोय झाली होती, त्यामुळे हा मुद्दा मी जिल्हा नियोजनमध्ये उपस्थित केला होता आणि पालकमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की आम्हाला पारेगाव येथे जी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालखी येते तर त्याचं स्वागत पारेगाव येथे होत असतं, थांबा पारेगाव येथे असतो, तर यामध्ये आम्हाला वॉटरप्रूफ मंडप असेल, शौचालयाच्या गाड्या असेल, पाण्याची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, त्या सगळ्या करण्याबाबत आपण ही निधीची मागणी केली होती. त्यानुसार आपल्या या सरकारने, लोकप्रिय सरकारने अडीच कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यासाठी दिले होते आणि त्यातील जो काही आपल्याला इथं मदतीची निधीची गरज होती तो निधी सुद्धा आपल्याला सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे निश्चित एक आनंद आणि समाधान आहे.
अ, साहेब, आज कशा प्रकारे स्वागत आपण अ, निवृत्तीनाथ महाराज पालखीचं केलेलं आहे?
निश्चित मी स्वतः इथं आज उपस्थित होतो. निवृत्ती महाराजांची पालखी आल्यानंतर पालखीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा भेटून त्यांच्याशी त्यांनी सुद्धा यावर्षी समाधान व्यक्त केलंय. यापूर्वी अशा पद्धतीने नियोजन होत नव्हतं, इथं त्यांना अडचणी येत होते, हे त्यांनी कबूल केलं आणि त्यानुसार आपण सुधारणा केल्याबद्दल सुद्धा त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय. आणि ज्या पद्धतीने इथं आज प्रांताधिकारी साहेब असतील, संगमनेरचे तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, सर्व विभागाचे प्रमुख इथं उपस्थित आहे आणि सर्वांनी मिळून शासनाच्या वतीने आम्ही स्वागत केलं आहे पालखीचं.
ओके.
आमदार खताळ यांच्या समवेत अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी अरुण उंडे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनावणे, तहसीलदार धीरज मांढरे, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, भाजप नेते भीमराव चत्तर, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, सरपंच संदीप देशमुख, साहेबराव घुगे, भाजप महिला आघाडी तालुकाध्यक्ष कविता पाटील, पारेगाव येथील रावसाहेब गडाख, लक्ष्मण गडाख, सुरेश दळवी, किशोर गडाख, गणेश गडाख, भाऊ पाटील गडाख, अमोल दिघे, दत्तात्रय दिघे, गणेश सानप, संपत फड यांच्यासह महायुतीचे पारेगाव ग्रामस्थ, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.